रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण एक सह्याद्री पर्वतरांगेच्या खजान्यातून ही जी सुपारी आहे, या सुपारीची झाडं आपल्या आपण घराच्या शेजारी लावलेली आहेत आणि ह्या घराच्या शेजारी जी झाडं लावलेली आहेत त्याचं आपण काय केलंय, आज हार्वेस्टिंग केलंय. हे अशा पद्धतीने हार्वेस्टिंग केलंय. तर ही मंगला सु- जातीची सुपारी आहे. जर सुपारी कोणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर व्हॉट्सअप करा, कॉल करा. ही अशा पद्धतीनं ही सुपारी आपण हार्वेस्ट केलेली आहे. अगदी चांगली मोठी सुपारी आहे ही. आणि अजून कुणाला रोपं पाहिजे असतील तर रोपांसाठी पण कॉन्टॅक्ट करा. ही आपण अशी ही सुपारीची रोपं काढलेली आहेत, जी आपण आता सुपारी दाखवली अशा पद्धतीची ही आपण रोपं काढलेली आहेत. जर रोपं कुणाला पाहिजे असतील, एक फूट दीड फुटाची रोपं आहेत आणि ही आपण ह्या भागात आपण काढल्यामुळे अगदी त्यांची जी सर्व्हायव्हिंग कॅपॅसिटी आहे, म्हणजे ही झाडं चांगल्या पद्धतीने येतात. तर जर कुणाला ही झाडं पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा किंवा दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा. चला तर मग अजून एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.